नमस्कार मैत्रिणींनो, Shri Swami Samarth. Only for Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय शुभ आणि पवित्र सणांबद्दल, तो म्हणजे dhanteras. मैत्रिणींनो, यावर्षी dhanteras शनिवारी 18 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो आणि याला धनत्रयोदशी असेही म्हटले जाते. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला, म्हणून हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचा प्रतीक मानला जातो. आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरांमध्ये सुख, शांती आणि ऐश्वर टिकवण्यासाठी काही खास तोडगे आणि उपाय केले जातात. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी मातेला आनंदी करण्यासाठी सोपे आणि प्रभावी उपाय, धनतेरसच्या दिवशी करावयाची महत्त्वाची पूजा आणि घरात समृद्धी कायम ठेवण्यासाठी परंपरा. चला तर मग मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या या खास व्हिडिओची. 1. धनतेरसच्या दिवशी घराच्या प्रत्येक खोलीत छोटा छोटा दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचे स्वागत होते, कारण प्रकाश हे समृद्धीचे प्रतीक आहे. 2. या दिवशी गुलाबी कमळांच्या फुलावर बसवलेल्या लक्ष्मी मातेला पूजन करून तिला गुलाबी फुलांचे हार अर्पण केले तर घरात धनवृद्धी होते आणि अडचणी दूर होतात. 3. धनतेरसला सोनं, चांदी किंवा धातू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि त्यामुळे घरात लक्ष्मी धन स्थिर राहते. 4. नवीन झाडू आणून त्यावर हलकेसे कुंकू व अक्षदा ठेवून पूजन केल्यास घरातील दारिद्र्य दूर होते आणि समृद्धीचे आगमन होते. 5. या दिवशी शुद्ध धान्य, तांदूळ, गहू किंवा मूग खरेदी करून घरात आणल्यास ते लक्ष्मीचे आगमन मानले जाते आणि अन्नधान्य कधीही कमी पडत नाही. 6. मुख्य दारावर रांगोळी काढून त्यामध्ये स्वास्तिक आणि कमळाचे चिन्ह रेखाटल्यास लक्ष्मी आनंदाने घरात प्रवेश करते. 7. धनतेरसच्या दिवशी 13 दिवे लावून लक्ष्मीला अर्पण करावेत, कारण 13 आकडा धनतेरसशी जोडलेला आहे आणि याने नकारात्मकता दूर होते. 8. या दिवशी तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावल्यास घरात लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद कायम राहतात. 9. धनतेरसला तुपामध्ये दिवा लावून देवीसमोर ठेवावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तो स्थिर समृद्धी आणतो. 10. घरात आलेल्या पाहुण्यांना काहीतरी छोटं दान किंवा भेट दिल्यास लक्ष्मीची कृपा वाढते आणि घरात चैतन्य टिकते. 11. या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊन प्रार्थना केली की आयुष्यातील आर्थिक समस्या दूर होतात आणि मन शांत राहते. 12. धनतेरसच्या दिवशी लाल कपड्यात 1 रुपया गुंडाळून पूजन करून तिजोरीत ठेवला तर लक्ष्मी स्थिर राहते आणि धन कधी कमी पडत नाही.
13. गाईला गोडधोड खाऊ घातल्यास धनवृद्धी होते, कारण गाई लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. 14. या दिवशी चांदीचे नाणे खरेदी करून पूजन केल्यास ते नाणे कायम शुभ मानले जाते आणि ते घरात ठेवले की लक्ष्मी प्रसन्न राहते. 15. श्री सुक्ताचा जप केल्याने लक्ष्मीची कृपा सहज मिळते आणि आर्थिक संकटे आपोआप दूर होतात. 16. धनतेरसच्या दिवशी गुलाबाच्या फुलांनी देवीचे पूजन केले तर घरात आनंद, ऐश्वर्य आणि समाधान वाढते. 17. या दिवशी काहीतरी नवीन खरेदी करून घरात आणल्यास लक्ष्मीची कृपा वाढते, कारण नवे खरेदी म्हणजे नव्या संधीचे आगमन. 18. ओम श्री ह्रीं क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून देवी दिवा अर्पण केल्यास लक्ष्मी प्रसन्न होतात. 19. धनतेरसच्या दिवशी मीठ दान केल्यास घरातील वाद, तणाव आणि निगेटिव्ह ऊर्जा नष्ट होते. 20. लहान मुलांना गोडधोड खायला दिल्यास घरात सदैव गोडवा आणि लक्ष्मी आनंदाने वास्तव्य करते. 21. धान्याने भरलेला कलश ठेवून त्यावर नारळ ठेवल्यास घरातील अन्नदान कधीही कमी पडत नाही. 22. या दिवशी लक्ष्मीसमोर पंचप्रदीप लावल्यास घरात ऐश्वर्य वाढते आणि देवीचे आशीर्वाद कायम राहतात. 23. पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केली तर पितृदोष दूर होतो आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते. 24. धनतेरसच्या दिवशी मंदिरात दिवा दान केल्यास घरात लक्ष्मी समृद्धी येते. घरात सुख समृद्धी येते. 25. संध्याकाळच्या वेळी 11 दिवे एकाच वेळी लावून देवीसमोर ठेवले तर लक्ष्मी स्थिर होते आणि दारिद्र्य दूर जाते. 26. या दिवशी घरात फळे ठेवून देवीला अर्पण केली की आरोग्य आणि धन दोन्ही टिकून राहतात. 27. मुख्य दारावर लक्ष्मीचे पाऊल चिन्ह काढल्यास देवी घरात प्रवेश करते असे मानले जाते. 28. धनतेरसला दूध दान करणे खूप शुभ मानले जाते आणि कारण याने जीवनातील संकटे दूर होतात. 29. धनतेरसच्या दिवशी पूजा करताना घंटा वाजवावी, कारण याने वातावरण शुद्ध होते आणि लक्ष्मी आनंद होते. 30. या दिवशी शमीचे पान घरात आणून ठेवले की घरात समृद्धी टिकते असे मानले जाते. 31. धनतेरसच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणे हे सर्वात महत्त्वाचे, कारण लक्ष्मीला अस्वच्छता आवडत नाही. 32. या दिवशी श्रीसुक्त व लक्ष्मी अष्टक पठण केल्यास देवी प्रसन्न होते. 33. गुरुजनांना किंवा वडीलधाऱ्यांना पाणी किंवा चहा देऊन सेवा केल्यास लक्ष्मीची कृपा वाढते. 34. धनतेरसच्या दिवशी पितरांसाठी दिवा लावला तर त्याचे आशीर्वादही मिळतात आणि लक्ष्मी टिकून राहते. 35. या दिवशी मीठ, लसूण आणि कांदा घरात न आणणे शुभ मानले जाते.
कारण हे लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा निर्माण करतात असे मानले जाते. 36. या दिवशी सुगंधी अगरबत्ती, धूप जाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 37. धनतेरसच्या दिवशी लाल धागा देवीला अर्पण करून तो तिजोरीत ठेवावा. असे केल्याने धन स्थिर राहते. 38. या दिवशी नवीन आरसा खरेदी करून आणा घरात ठेवणे शुभ मानले जाते, कारण तो तेज आणि समृद्धीचे प्रतीक आहे. 39. देवीला गोड पदार्थ अर्पण करून ते सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास घरात गोडवा आणि आनंद टिकतो. 40. या दिवशी 9 प्रकारची फुलं अर्पण केली तर लक्ष्मीची कृपा अधिक काळ टिकते. 41. धनतेरसच्या दिवशी नजरेपासून बचाव करण्यासाठी काळे टिळे लावल्यास घरातील सुख शांती टिकते. 42. या दिवशी पक्ष्यांना दाणे दिल्यास लक्ष्मी आनंदी होते आणि पुण्य लाभते. 43. धनतेरसला लोखंड खरेदी टाळावे, कारण ते अशुभ मानले जाते. 44. चांदीची लहानशी मूर्ती खरेदी करून देवीसमोर ठेवणे खूपच शुभ मानले जाते. 45. धनतेरसच्या दिवशी अन्न बनवताना घरातील सर्व सदस्यांनी थोडासा सहभाग घेतल्यास घरात ऐक्य टिकते. 46. या दिवशी कंदील लावल्यास घरात प्रकाशमानता राहते आणि लक्ष्मीचा वास टिकतो. 47. या दिवशी लाल लिफाफ्यात थोडे पैसे ठेवून पूजन करून तिजोरीत ठेवावे. हे घरात स्थिर संपत्तीचे प्रतीक आहे. 48. धनतेरसच्या दिवशी ध्यान आणि प्रार्थना केल्यास मन स्थिर होते आणि लक्ष्मी प्रसन्न होते. 49. या दिवशी घरात ताज्या फुलांचा सुगंध ठेवल्यास वातावरण पवित्र राहते. 50. धनतेरसच्या दिवशी नारळ देवीसमोर ठेवून त्याला कुंकू हळद लावून पूजन केले तर घरात सुख समृद्धी कायम राहते. चला तर मित्रांनो, आपण इतके सारे उपाय पाहिले जे धनतेरसच्या दिवशी केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतात आणि आपल्या घरांमध्ये सुख समृद्धी आणि धनधान्य कायम टिकून राहते. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनतेरसचा दिवस. dhanteras हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या धनत्रयोदशी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला म्हणून याला धनत्रयोदशी असेही म्हणतात आणि हाच दिवस माता लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. तर मित्रांनो, या वर्षीच्या धनतेरसच्या दिवशी तुम्ही नक्की हे उपाय करा आणि तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी आणा. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि खास माहितीसह आणि धनतेरसच्या तुम्हा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.